बातमी डोनाल्ड ट्रम्प यांच्या संदर्भात. डोनाल्ड ट्रम्प गुगलवर भडकले आहेत. निवडणूक जिंकल्यास गुगलवर खटला चालवण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कायद्यान्वये गुगल विरोधात खटला चालवण्याची मागणी करणार असल्याचा इशारा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेला आहे. अमेरिकेमध्ये लवकरच राष्ट्रपतीपदाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी अमेरिकेचे माजी राष्ट्रपती तथा रिपब्लिकन पक्षाचे नेते डोनाल्ड ट्रम्प हे देखील मैदानामध्ये आहेत. आगामी निवडणुकीमध्ये आपण जिंकलो तर गुगल विरुद्ध खटला चालवण्याची मागणी करू असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. गुगल कंपनी केवळ त्याच्याबद्दलच वाईट गोष्टी प्रसारित करते असा दावा त्यांनी केलेला आहे. ट्रम्प यांनी मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील दोन हजार एकोणीसमध्ये गुगल संदर्भात असाच दावा केला होता अशी माहिती वॉशिंग्टन पोस्टने दिली आहे. काय म्हणाले ट्रम्प पाहूयात. गुगल अवैध पद्धतीने माहिती प्रदर्शित करण्यासंदर्भात यंत्रणेचा वापर करते. डेमोक्रेटिक पक्षाच्या कामाला हॅरिस यांच्या संदर्भात गुगल चांगलं बोलते. निवडणुकीत हस्तक्षेप केल्याबद्दल गुगलवर फौजदारी खटला चालवणे अपेक्षित आहे. अमेरिकेचा राष्ट्रपती झाल्यानंतर कायद्यान्वये खटला चालवण्याची विनंती आपण करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.